नमस्कार मित्रांनो, सर्वांचं सहर्ष स्वागत या चॅनलमध्ये. आज आपण इंग्लिश बोलण्यासाठी वापरले जाणारे महत्त्वाचे शब्द शिकणार आहोत. व्हिडिओ चालू करण्याच्या आधी व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला तर आपण शिकू इंग्लिश बोलण्यासाठी वापरले जाणारे महत्त्वाचे शब्द. रिअलाइज. रिअलाइज म्हणजे कळणे, लक्षात घेणे, जाणीव घेणे. कन्सिडर विचारात घेणे, लक्षात घेणे. बिलीव्ह विश्वास ठेवणे, खरे मानणे. ॲप्रिसिएट प्रशंसा करणे, ऋणी असणे. एन्श्युअर खात्री करणे, सुनिश्चित करणे. एक्सपेक्ट अपेक्षा करणे, समजून चालणे. मेंटेन गुणवत्ता टिकवून ठेवणे, देखभाल. बिगिन सुरुवात करणे, प्रारंभ करणे. एक्झिट बाहेर जाणे, बाहेर पडणे. आयडेंटिफाय ओळखणे, सिद्ध करणे. रिक्वायर आवश्यक असणे, बंधनकारक. प्रिव्हेंट प्रतिबंध करणे, मनाई. अवॉइड म्हणजे टाळणे, चुकवणे. फॉलो पाठलाग करणे. डिनाय नाकारणे, अमान्य करणे. परफॉर्म सादर करणे. प्रोटेक्ट सुरक्षित करणे. प्रोव्हाइड पुरवणे, उपलब्ध करून देणे. कसा वाटला व्हिडिओ मित्रांनो? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यास मिळतील. धन्यवाद.